पहिले प्रथम सर्व आईवडिलांचं अभिनंदन, शिवाय सगळ्या आजी आणि आजोबांचं सुद्धा अभिनंदन, कारण आजचा दिवस तुमच्या सर्वांसाठी महत्त्वाचा दिवस मानला जात आहे. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, पोट रिकामी असला तर आईची आठवण येते आणि खिसा रिकामी असला तर वडिलांची आठवण येते. अनंत उपकार आई वडिलांचे आपल्याबरोबर असतात याची जाणीव प्रत्येकाला आहे. चर्च जे आहे चर्च ते दरवर्षी मातृपितृ दिवस साजरा करत आहे आणि मातृपितृ दिवशी बेनसिरा पुस्तकामध्ये आई वडिलांविषयी जी ख्याती आहे, आई वडिलांविषयी मार्गदर्शनविषयी जे काय आहे त्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. पाच सहा पोरं सांभाळले पूर्वी आई वडिलांना जड जात नव्हतं, पण आजच्या कालावधीमध्ये चिल्ड्रन पे अटेन्शन here, आजच्या काळामध्ये एक मुलगा सांभाळले किंवा मुलगी सांभाळले म्हणजे it's a hard work, फार मोठं हार्डवर्क आहे. आपण समजतो की आमच्या घरामध्ये मुलगा किंवा मुलगी जन्माला आली, आम्ही खूप आनंदित आहोत, आनंदित असतात कारण ती एक देणगी आहे. पण तरी सुद्धा घरामध्ये एखादा मुलगा किंवा मुलगी जन्माला आली म्हणजे तुमच्यासाठी काय आहे, फार मोठी जोखीम आहे, किंवा इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात हार्डवर्क. जन्माला आल्यानंतर बघा तिचे वागणूक किंवा त्याची वागणूक. शिवाय जसजसे ते लहानाचे मोठे होत जातात तसेच त्यांचे डिमांड्स वाढत आहेत. अनेक प्रकारची म्हणजे पोशाखापासून बुटापासून सगळ्या गोष्टी त्यांना हव्या आहेत. साडेतीन वर्षाच्या मुलाच्या हातामध्ये मोबाईल त्यांना आवश्यक वाटतो. एवढंच नाही, के जी पासून जेव्हा त्यांची शाळेची सुरुवात होते तेव्हा पण पहा शाळेमध्ये त्याच्यासाठी जाण्यासाठी त्यांच्यासाठी बस किंवा रिक्षा, त्यानंतर त्यांच्यासाठी ट्युशन, त्यानंतर त्यांच्यासाठी काही काही ठिकाणी क्लासेस असतात वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे ते कराटे क्लासेस असो किंवा स्विमिंग पूलचे स्विमिंगचे क्लासेस असो, पोहण्याचे क्लासेस असो किंवा इतर गेम्स, आणि ते एकमेकावर चर्चा करत असतात आणि मग ते सांगत सांगत असतात आई वडिलांना की आम्हाला सुद्धा तिथे जायचं आहे. आणि म्हणून मी विधान मांडलेलं आहे की आपली मुलं म्हणजे आपल्यासाठी हार्डवर्क आहे.
थोडीशी मोठी झाल्यानंतर त्यांना वाटतंय की या ठिकाणी ट्युशनला आम्हाला जायचं नाही, आम्हाला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. कदाचित तिथले रेट जास्त असतील, परंतु मुलांचा डिमांड आहे. त्यानंतर थोडेसे मोठे झाले, कॉलेजमध्ये जायला लागले, अजून त्यांचे डिमांड वाढत आली. एवढंच नाही की भारतामध्ये नाही आम्हाला राहायचं, तर आम्हाला परदेशी राहायचं आहे. डिमांड वाढत वाढत चालली. आणि म्हणून एक मुलगा असो मुलगी असो, परंतु आई वडिलांचं ते आजच्या घडीला हार्डवर्क आहे. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, म्हणून आई वडिलांना आताची मुलं जी आहेत ही आव्हानात्मक आहेत, चिंतेची बाब आहे. त्यामध्ये काही मुलं आणि मुली वयात आल्यानंतर आत्महत्या करतात. कोण कारणीभूत आहेत? आई वडील. आपल्याला काहीच ठाऊक नाही. आणि म्हणून परिस्थिती एवढी धोक्याला आलेली आहे. त्यामध्ये जे ख्रिस्तीय मुलं आणि मुले आहेत त्यांच्यावर नजर जास्तच आहे, इतर पक्षाची सुद्धा. हे सुद्धा तुम्हाला मी सांगू इच्छितो. म्हणून आपल्या मुलावर आपल्या मुलीवर इतरांचा एक प्रकारे वाकडा डोळा आहे आणि म्हणून आई वडील आता चिंतेत आहेत. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपल्या या सोज गावामध्ये तीन गोष्टी आपल्याला करायची. जर तुम्ही देवाची माणसं आहेत, आज्ञेची माणसं असताल, ते तीन गोष्टी आपल्याला करायला शिकलं पाहिजे. तीन गोष्टी आपल्याला करायच्या. पहिली गोष्ट, या रविवारी युवक आणि युवतीसाठी आपल्या घरातील जे असतील त्यांना पाठवायचं आहे. किती मुलं आणि मुलींनी रजिस्टर केलेलं हातवरती करा. Just I want to know. One two three four. अजून कोण घरात असतील तर त्यांना सांगायचं. सो तुमचं अभिनंदन. दुसरी गोष्ट, मोबाईलचा वापर सगळे लोक करतात. It is night information, information मिळत असते आपल्याला. आपण आपल्या मुलांना आणि मुलासकट आई वडिलांनी ठरवायचं, after ten o'clock no mobile. किती लोक निर्णय घेऊ शकता सांगा? After ten o'clock no mobile. One two three four five six. After ten o'clock no mobile. Seven. What about children? All of you must decide to not to have any mobile connection after ten.
तरुण पोरं मरण पहिले त्याचं पहिलं कारण मोबाईल आणि ब्लॅकमेल करण्यात आलं. तरुण पोरं मरण पहिले त्याचं दुसरं कारण त्यांनी ड्रग्ज घेतला होता म्हणून. आणि सट्टेबाजी चालायची. या सट्टेबाजीमध्ये त्यांनी चोऱ्या केल्या आणि आता काय करायचं म्हणून आफ्टर टेन ओ क्लॉक स्वतः निर्णय घ्यायचा. याचं कारण तुम्हाला मी सांगतो, खाली एक आईवडिलाचा रूम असतो आणि वरती मुलांसाठी रूम असतो. दहा नंतर मला ना वाटत की आई वडील वरती जात असेल आपल्या मुलाला पाहण्यासाठी. कदाचित ए सी चालू असेल, कदाचित फॅन चालू असेल, आवाज पण येत नाही. So we do not know what they watch. म्हणून तुम्ही निर्णय घ्यायचा, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने निर्णय घ्यायचा की after ten o'clock no mobile. कुठे काहीही जर झालं ना तर उद्या सकाळी पाच वाजता सगळ्यांना बातमी कळते. निदान हे दोन निर्णय जे आहेत की बाहेरच्या लोकांना कोणतीही वस्तू तो ऑर्डर करत असेल तर नऊच्या अगोदर आणि दहा नंतर मोबाईल स्टॉप. आज मातृपितृ दिवस आहे. हे दोन निर्णय जर आपण आपल्या जीवनामध्ये घेतला तर आपण सगळे सुरक्षित राहणार, आपलं कुटुंब आणि आपलं गाव. Thank you very much and God bless you all.
Thank you, Father.